नमस्कार, मी शुभम पेडमकर. बातमी येत आहे वर्सोवामधून. वर्सोवा येथील children's welfare centre high school आणि क्लारा कॉलेज ऑफ कॉमर्स यांच्या संयुक्त विद्यमानानं आज आंतरराष्ट्रीय योग दिन अत्यंत उत्साहात आणि शिस्तबद्ध पद्धतीने साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला खासदार रवींद्र वायकर आणि प्रसिद्ध अभिनेत्री अमीषा पटेल यांची प्रमुख उपस्थिती लाभली. कार्यक्रमाच्या प्रारंभी सर्वांनी सामूहिक योग सत्रात भाग घेतला. योगा अभ्यासाद्वारे विद्यार्थ्यांनी शारीरिक लवचिकता, मनाची एकाग्रता आणि मानसिक शांतीचा अनुभव घेतला. कार्यक्रमाचे नेतृत्व आणि संपूर्ण आयोजन शाळेचे प्राचार्य अजय कौल यांच्या मार्गदर्शनाखाली झाले. विद्यार्थ्यांमध्ये सकारात्मक विचारसरणी, आरोग्यविषयक जागरूकता आणि नैतिक मूल्यांचे बीज रोवण्याचे कार्य ते नेहमी करत असतात. Children welfare centre high school ही शाळा केवळ शिक्षणापुरती मर्यादित न राहता वर्षभर विविध सामाजिक, सांस्कृतिक व आरोग्यविषयक उपक्रमांचे आयोजन करते. यामुळेच या शाळेला राज्यस्तरावर आणि राष्ट्रीय स्तरावर अनेक पुरस्कारांनी गौरवण्यात आलं आहे. यावेळी उपस्थित पाहुण्यांनी विद्यार्थ्यांचे व शिक्षकांचे खास कौतुक केले आणि योगाचा प्रसार अधिक मोठ्या प्रमाणात करण्याचं आवाहन केलं. कार्यक्रमाचा समारोप "Reconnect with yourself and embrace the power of yoga" या संदेशासह करण्यात आला. योगा म्हणजे शरीरासाठी शांती, मनासाठी ऊर्जा. योग दिनानिमित्त वर्सोवाच्या शाळेत सामाजिक बांधिलकीचं दर्शन. या प्रसंगी दिग्गज मंडळी काय म्हणाले, चला पाहूया.
आणि हा दिवस योगा दिन व्हावा या अनुषंगाने ज्या वेळेला इंटरनॅशनल एक बैठक होती देशांची, त्यावेळेला मोदी साहेबांनी हा विषय मांडला होता. त्याला मला वाटते त्याची तारीख मला वाटते चौदा दोन हजार चौदा साली, आणि त्यामध्ये योगा दिन असा साजरा करायला पाहिजे. आणि त्या पद्धतीने कुठला दिवस घ्यायचा, तर एकवीस तारीख, एकवीस जून हा सर्वात मोठा दिवस आहे. आणि त्यावेळेला दिवस हा मोठा असल्या कारणाने त्याला ते महत्व द्यायचं आणि योगा दिन साजरा करायचा, असं एकशे सत्याहत्तर लोक देशांनी त्यात मान्यता दिली. आणि तो दिवस पंधरा म्हणजे एकवीस जून हा दोन हजार पंधरा पासून हे सुरू झालं इंटरनॅशनल, म्हणजे जगामध्ये. आपल्या इथे ऋषी मुनी देखील हे योगा करायचे पहिले, आणि ते पहिला त्या डंबेल्स आणि बेंच वगैरे सर्व काही नव्हतं, आणि या योगाच्या माध्यमातूनच त्यांचं एक्सरसाइज वगैरे व्हायचं. आणि पातांजली जे तुम्ही आता म्हणता ती तेव्हापासूनची जी सुरुवात आहे. योगा म्हणजे जोड, जॉईंट, आणि हा योगा हा शब्द त्यातून आल्या कारणाने जोड म्हणजे शरीराची मनाची जी जोड असते ती जोड निर्माण करणं आणि मनाला आनंद देणं, श्वासावरती कंट्रोल करणं आणि रोगाला नियंत्रित करणं, तुमच्यापर्यंत पोहोचला नाही पाहिजे, अशा पद्धतीने हा दिन हा एकच दिवस नाही तर या दिवसापासून आता सर्वांनी सुरुवात करावी. म्हणून आज आम्ही वर्सोवा बीचवरती सर्व लोकांना मॅट वगैरे दिल्या आणि जवळजवळ हजार लोकांनी, म्हणजे यात मुलं असतील, तरुणी असतील, फिल्म ऍक्टर असतील, पोलीस डिपार्टमेंट असेल, मुंबई महानगरपालिका असेल, आमचे शिवसेनेचे सर्व पदाधिकारी असतील, या सर्वांनी मिळून आज आम्ही तो योगा दिन मोठ्या उत्साहाने साजरा केला.
या कार्यक्रमाचं आयोजन प्राचार्य अजय कौल आणि एकता मंच उपाध्यक्ष प्रशांत काशीद यांच्या मार्गदर्शनाखाली झालं.
जानते हैं कि योगा ये स्वास्थ्य के लिए कितना जरूरी है और आज जैसे हम कहते हैं कि माइंड, बॉडी और सोल को कनेक्ट करने के लिए योगा की कितनी जरूरत है लोगों में, क्योंकि आज का जीवन बहुत स्ट्रेसफुल है। और मुझे लोगों से एक ही अपील करनी है कि आज के इस दिन हर एक ने ये प्रण लेना चाहिए कि मैं आज से योगा करूंगा और अपने सेहत का ध्यान रखूंगा। इतने सारे सेलिब्रिटी जो हमारे साथ जुड़े हुए हैं और जो हमारे ऑनरेबल मेंबर ऑफ पार्लियामेंट है श्री रविंद्र वायकर जी, उन सबका यही कहना था कि योगा आज के इस स्ट्रेसफुल जीवन में उसकी कितनी जरूरत है और उसको किस तरह से अपने रोज के जीवन में उसका आचरण करते हैं.
अशाच आरोग्यदायी बातम्या पाहण्यासाठी पहाजागृत राहा जागृत.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.